नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amol Patil Vlogs या चॅनेलवरती. आज आपण आलो आहोत उसाटणे मैदानावरती. तुम्ही पाहू शकता इकडे फाटी आहे मागे आणि आज आपण प्रयत्न करू जितक्या नंदीची मुलाखत घेता येईल तेवढ्या नंदीची मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. नक्कीच टॉपचे कोणते बैल आले ते सुद्धा पाहू आपण आणि ट्राय करू जितक्या जास्त मुलाखती घेता येतील तेवढ्या घेऊ. आणि उसाटणे म्हटलं तर एक मोठं मैदान आहे, कारण लास्ट टाईम बैलगाडा महोत्सव इथेच भरला होता, त्यामुळं एक मानाचं मोठं असं मैदान आहे. नक्कीच इथे एक छान छान नंदी येणार आहेत, ते आपण पाहू, प्रयत्न करू त्यांच्या मुलाखती घेण्याचा, तसेच याबरोबर इतर नंदीची सुद्धा मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. चला तर आपण जाऊया मैदानावरती. मित्रांनो, तुम्ही पाहताय उसाटणे अड्ड्यातील आणखी काही नंदी. दादा, आपलं नाव कसं?
माझं नाव रोहिदास विजय मस्कर.
गाव कोणतं?
बदलापूर.
बदलापूर.
वालिवली.
वालिवली. नंदीची नावं कशी?
राणा आणि मॅगी.
राणा आणि मॅगी. काय सांगाल आपल्या नंदीबद्दल?
नंदी आत्ताशी दुसरा आहे आणि बिंजोडलाच पलतो.
बिंजोडला पळतो. कोणत्या गांधी पळतात?
पब्लिकने.
पब्लिकने पळतात. नक्कीच तुम्ही पाहताय नंदी आहे. दादा, किती गुलाल झालेले आहेत आतापर्यंत?
कंटिन्यू याचे 7 गुलाल झाले.
7 गुलाल कंटिन्यू झालेले आहेत. नक्कीच.
आपलीकडे आहे, तिकडं पहिले घाटा होता.
पहिला घाटावरती होता.
आणि तो हिंदकेसरी राणा.
आणि तिकडे पाहताय तुम्ही हिंदकेसरी राणा. कोणत्या मैदानाला होता हिंदकेसरीला?
हिंदकेसरीला पुसेगाव बिसेगाव सगळे म्हणजे टॉपच्याच बैलांच्या बरोबर पडतो वरती हिंदकेसरीला.
अच्छा, टॉपच्या बैलाबरोबर पळालेला आहे.
सगळ्या टॉपच्याच बैलाबरोबर. 4 वेळा हिंदकेसरी.
तिकडचा बैल ना? राणा ना?
राणा.
तुम्ही पाहताय राणाला टॉपच्या नंदींच्या बरोबर पळालेला नंदी आहे हा. नक्कीच. आज दोघांचा पायरा बरोबर आहे की वेगवेगळा आहे?
नाही नाही, एकच.
एकाच मालकाचे आहेत. मालकाचं नाव कसं, आपलीच आहेत की?
हा?
मालकाचं नाव कसं आहे, आपलंच आहे की?
नाही, आपल्या गावाच्याच नावाने बोलते.
गावाच्या नावाने पळतो. कोणतं गाव? बदला वारिवली.
वालिवली. आई गावदेवी प्रसन्न नावाने पळते.
या नावानेच पळते गाडी. नक्कीच तुम्ही पाहताय. काय सांगाल नंदीबद्दल, काय सांगाल आपल्या?
नंदी बैलाचा काय सांगावं तेवढा कमीच आहे. बैलाने आम्हाला कधीच नाराज नाही केला, आम्हाला गुलालाच ठेवला बैलाने.
नक्कीच तुमच्या अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत.
अपेक्षा पूर्ण. आम्हाला आताशी दुसरा आहे तरी पण त्याने ठेवला नाही आताशी, म्हणून आम्ही त्याला 2 दिवसाआड काढत नाही, त्याला आम्ही फक्त हप्त्यातून 2 तास काढतोय.
नक्की नक्कीच. घरी कसं वातावरण आहे या क्षेत्राबद्दल म्हणा किंवा नंदींच्या बद्दल?
ते वातावरण त्याला टेन्शनच नाही, घरी फक्त जाऊन देतात, म्हणजे घरच्यांचा सपोर्ट आहे त्यानुसार आम्ही बाहेर येतोय अड्ड्यात, नाही तर आम्हाला टेन्शनच नाही कसला बैला विलाचा. बैल सगळ्या गोष्टीला हातबीत लावून देतो.
नक्कीच. मी विचारेन नंदीचं ट्रेनिंग वगैरे कशा प्रकारे घेता आपण?
ट्रेनिंग म्हणजे पवनी चालवणे, बैलाची रेस देणे थोडी, नंतर बैलावरती लक्ष असणे जास्त करून, कारण बैलाला खावटी बिवटी काय असतं त्या टायमावर भेटतो.
नक्कीच. ट्रेनिंग तुम्ही जे देता ते म्हणजे कोणता ड्रायव्हर असतोय की आपण स्वतः हे करता?
ड्रायव्हर वेगवेगळे असतात.
वेगवेगळे ड्रायव्हर असतात.
वेगवेगळे ड्रायव्हर असतात.
वेगवेगळे ड्रायव्हर त्यांना ट्रेनिंग देतात, त्यांचं हे करतात. नक्कीच पोहणी वगैरे म्हटल्यानंतर त्यांचं अंग पूर्ण ढिलं होत असेल, सगळं वॉकिंग वगैरे.
पूर्ण ढिलं होऊन जातं, फ्री होऊन जातं, बॉडी वॉकिंग बिकिंग.
नक्की नक्कीच तुम्ही पाहताय.
शर्तींच्या टायमाच्या आधी 2 दिवस त्याला, 2-3 दिवस त्याला फिरवणी चालू असते, पवनी चालू असते.
नक्कीच. हे नंदी सोडून दावणीला आणखी किती नंदी आहेत आपल्या?
अजून दोन नंदी आहेत.
त्यांची नावं कशी आहेत?
एक सुंदर, एक वजीर. ती बी वासर दोन, एक दुसरा एक चौसा आहे. दोन्ही टॉपचीच वासर आहेत ती.
टॉपचीच आहेत, ते सुद्धा पळतात?
ते गुलालाच आहेत दोन्ही वेळेस.
ते अच्छा, दोन्ही गुलालात आहेत. आज आणलेले आहेत की?
दोन्ही गुलालात आहेत. नाही नाही, यो कसा अड्डा फेमस आहे अड्डा, त्या हिशोबात आम्ही
नाही, नक्कीच नक्कीच फेमस अड्डा आहे उसाटणेचा, कारण मानाचं मैदान म्हटलं जातं, कारण बैलगाडा महोत्सव लास्ट वर्षी इथं झाला होता.
अड्डा फेमस.
नक्कीच. आणि आणखी कोणते ह्याच्या अगोदर नंदी होते का जुने?
जुने होते ना, वजीर नावाचा एक बैल होता.
ओके.
चार म्हणजे साधा ते होऊन गेलता, पण त्याने एक आम्हाला एवढा ना घाटावरती बी त्यांनी 7-8 शर्ती केल्या बिंजोडला.
नक्की नक्कीच.
अक्षरशः तो त्यानुसार जर आम्हाला थोडा काका वारल्याबद्दल आम्हाला जास्त बैल सांभाळता नाही आले, त्या हिशोबात आम्ही तो देऊन टाकला. पण तो गेला कोकणात गेला, त्याही आमचं नाव केलं.
अच्छा, नक्कीच.
हा, कोकणात बैल पळतो.
म्हणजे नावात आहे तुमचं नाव केलेलं आहे, मान सन्मान मिळवून दिला.
हा.
असा कोणता घरातला नंदी जुना की तोच नंदी आहे त्याने?
तोच वजीर नाव.
वजीरच होता.
वजीर नावाचा, त्याने आमच्या नावावरती अजून टॉपला पळतो तो वजीरच पळतो आमचा.
टॉपला अजूनही
घाटावरती पळतो तो वजीर पळतो. त्याच्यात नावाने वासरू पळतो एक आमचा.
अच्छा, त्याच्या नावाने एक आणखी एक वासरू केलेलं आहे.
अजून एक वासरू घेतला.
नक्की नक्कीच तुम्ही पाहू शकता, मान सन्मान दिलेले आहे.
हे आमचे सर्व मित्र आहेत, ते इकडे ये रे इकडे.
हे सर्व त्यांचे मित्र सहकारी आहेत. या या या
राणा बैलाचा मालक आहे.
या या. छोटा मला काय नाव तुझं दादा?
दृष्टांत पुंडलिक मस्त.
नक्की नक्कीच. काय सांगशील तुझ्या नंदीबद्दल?
काय, नंदी टॉपमध्ये असतो सध्या.
डबल
डबल हिंदकेसरी, घाटावरती फायनल भरपूर घेतलं त्याने.
नक्की नक्कीच फायनलमध्ये राहिलेला आहे, गट पास केलेला आहे. नक्कीच तुम्ही पाहू शकता. दादा, आणखी काय सांगाल थोडक्यात? तुमचे नंदी आज पळायला कधी जाणार आहेत?
कलाला अजून गाडी जमली नाही. आता just अर्धा तास झालो आता आला.
गाडी जमलेली नाही. अच्छा, आत्ता जस्ट आलेलं आहे. नक्की नक्कीच.
त्या उशिरा गाडी जमली का आम्ही तर लगेच काढू असं. आणि हा अड्डा म्हणजे सगळ्यांसाठी चांगलाच अड्डा आहे, त्या विषयावर आम्ही मानाचं आता अड्डे भरपूर असतात, पण या मानाच्या मैदानात आलो खास.
नक्कीच आपण नक्कीच मानाचं मैदान आहे एक. नक्कीच. नक्कीच, कारण हार जीत होत राहते, पण एक मानाच्या मैदानात नंदी पळवणं एक खूप मोठं हे असतोय, मान असतो, सन्मान असतो. नक्कीच दादा, जर फाटीवर भेटलो तर नक्कीच आपण व्हिडिओ करू. धन्यवाद या मुलाखतीबद्दल.
तुमचे बी धन्यवाद, तुमच्या चॅनलचे बी धन्यवाद.
Thank you thank you. तुम्ही पाहताय श्यामा उसाटणे अड्ड्यात आलेला एक मजबूत बांधणीचा बैल. कोणतं गाव? कुठे आलं चिराडपाडा? भिवंडी तालुका. मित्रांनो, इथे बाजूलाच वादळ आहे, तुम्ही पाहताय वादळ या नंदीला.
वादळ पाहूया, जर फाटीवरती आपण जायचंच आहे, शॉर्टसाठी व्हिडिओ घेणारच आहोत आपण, त्यावेळी पाहू. जर व्हिडिओ भेटला तर आपण नक्कीच काढू.
जाऊ का? येऊ का? येतो का?
तुम्ही पाहताय हे दोन नंदी आणखी एक उसाटण्याचे.
झाली गाडी घेतली उद्या घेतो.
दादा, गाव कोणतं?
आपला आदई गाव.
आदई गाव. काय सांगाल, नंदीचं नाव कसं?
त्याचं नाव सोन्या आणि त्याचं नाव बिरजा.
बिरजा. आपलं नाव कसं दादा?
माझं नाव अक्षय शेलके.
नक्कीच काय सांगाल आपल्या या दोन नंदीबद्दल?
काय नाही, काय सांगणार त्यांच्या सांगणं खूपच मतलब एक कमी आहे त्यांच्याबद्दल काय बोलण्याचं.
नक्की नक्कीच.
तो पुसेगावचा हिंदकेसरी.
नक्कीच तुम्ही पाहताय.
हा महाराष्ट्र केसरी.
हा महाराष्ट्र केसरी आणि तिकडे पुसेगावचा हिंद केसरी आहे. तुम्ही पाहताय या दोन नंदींना. आज दोघांचा सातमध्ये पैरा आहे की वेगवेगळा आहे?
नाही, दोघं एक पायऱ्यामध्ये ना पलवत. जर कधी घरची गाडी जमवली तर वर्षातून आमची एकदाच गाडी पलते. तर मागच्या वर्षी एकदा पळालेली ववल्याला आणि यंदा आता बघू कधी वेल काल वेल येते पळवू.
अच्छा, आज छुपा पैरा आहे की सांगून आहे?
नाही, चुपा पायऱ्या.
छुपा पैरा आहे. जमलेलं आहे शर्यत?
नाही, शर्यत नाही अजून जमली.
शर्यत नाही जमलेली. या नंदी व्यतिरिक्त आणखी नंदी आहेत आपल्या घरी कोणते?
हा, आहेत, ते वरती घाटावरती आहेत.
अच्छा.
एक आमचे मित्र आहेत, त्यांच्याकडे पण असतात करावडीला आणि आपले आटील ड्रायव्हर हिंदकेसरी तामकाट्याचे आटील ड्रायव्हर तुम्हाला माहिती असते.
हो, पाटील ड्रायव्हर माहिती आहे.
त्यांच्याकडे आपले बैल सांभाळत असतात.
त्यांच्याकडे बैल सांभाळायला.
त्यांच्या
बैलाचं नाव कसं त्या?
एक ब्रॉक आहे आणि एक सुंदर नंदी म्हणून.
सुंदर. अच्छा, नक्कीच दादा, ही नंदी आहेतच.
हो.
असा जुना नंदी कोणता आहे का ज्याने आपल्याला मान सन्मान मिळवून दिला?
हो, होता ना, आमचा बावल्या होता.
बावऱ्या?
बावल्या.
बावल्या. नक्की नक्कीच. काय सांगाल बावल्याबद्दल?
बावल्याबद्दल त्यांनी एवढे किताब म्हणजे बिंजोरच्या शर्ती केल्या, सागाड्यामध्ये पळाला, भरपूर असे किताब केले त्यावेळी. पण त्यावेळी कसं जास्त आता तुम्ही बघा, आता यूट्यूबद्वारे सर्वांना दाखवता की हा नंदी, याचं नाव गाव काय. त्यावेळी एवढं काय नव्हतं, सोशल मीडिया नव्हती, त्याच्यामुळे कोण व्हायरल नव्हता.
हो.
आता कसं जास्त हे झालं.
नक्की नक्कीच यूट्यूबमुळे एक प्लॅटफॉर्म मिळाला, फॅन फॉलोईंग वाढली नंदींची, नंदींची ओळख झाली.
हो, नक्की. बैलांची ओळख पण झाली ना.
काय सांगाल शर्यत क्षेत्र काय सांगाल?
शरीर क्षेत्र बोलला तर कसं आहे, म्हणजे कसं आहे, जर हार जीत ही होतच असते आणि हार जीत ही प्रत्येकाने, माझं म्हणणं काय आहे की हार जीत प्रत्येकाने, ज्याला हार भेटेल त्यांनी सहन करायची शक्ती ठेवायची, जीत भेटेल आणि त्यांनी पण सहन करायची शक्ती ठेवायची. आज आपण जिंकलो पण उद्या आपलं काय होईल सांगता येत नाही.
नक्की नक्कीच. खूप मोलाचे शब्द तुम्ही सांगितले इथे व्ह्युअर्सना की फॅन फॉलोईंगला की हार जीत ही होत राहते, त्याला मानून परत पुढे जीतसाठी चालणं हे खूप महत्त्वाचं असतं.
हो, नक्की.
नक्की नक्कीच दादा, छोट्याशा मुलाखतीबद्दल धन्यवाद दादा.
धन्यवाद.